अकोल्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांचं विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे आणि अकोल्यातल्या आगार क्रमांक एक आणि दोन मधून एकही बस न सोडण्याचा निर्णय कर्मचाऱ्यांनी घेतलेला आहे. तर या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयेश जगड यांनी.
Maharashtra एस टी कामगार कृती समितीच्या माध्यमातून आज राज्यभर एस टी कर्मचाऱ्यांचा आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक प्रश्नासंदर्भात राज्य शासनाकडून वीस ऑगस्ट रोजी बैठक घेण्यात येणार होती, मात्र अद्यापही शासनाने बैठकीचे नियोजन न केल्यामुळे महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीमार्फत संपूर्ण राज्यामध्ये एस टी कर्मचारी जे आहेत त्यांनी काळ्या फीत लावून सरकारचा निषेध म्हणून आंदोलन सुरू केलं आहे. सणासुदीच्या दिवसात एस टी कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे या बंदचा फटका जो आहे तो सर्वसामान्य प्रवाशांना बसत आहे हे निश्चित. जय जगड, झी मीडिया, Akola.
Zee चोवीस तास.